हॅलो फ्रेंड्स, आमच्याकडे थंडी सुरू झाली आहे. तुमच्याकडे पण झाली असेलच ना? थंडीमध्ये ना हिरव्या पालेभाज्या भरपूर मिळतात, तुमच्याकडे पण मिळत असतील. तर म्हटलं चला आज हिरवी पालेभाजी आहे ती म्हणजे शेपू. तर चला म्हटलं आजच्या जेवणाच्या बेतामध्ये आपण शेपूची भाजी आणि भाकरी करूयात. तर त्यासाठी मी ते सगळी तयारी करून घेतली आणि म्हटलं मिस्टरही खुश होतील, त्यासाठी मस्त असा स्वयंपाक रेडी केला आहे. आणि थंडी तर आहेच, हिरवी पालेभाजी आहे आणि त्यासोबतच गरमागरम जेवण तर वा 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 अप्रतिम. त्यानंतर हा बेत झाला, थोडंसं दही पण होतं, तर म्हटलं चला कढी पण बनवूया. सगळ्यात फेवरेट म्हटलं तर माझी कढी खूप आहे, मला खूप कढी आवडते. तसं तर कढी ही हेल्दी पण असते. तुम्हाला पण कोणाकोणाला कढी आवडते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि मस्त असा बेत झाल्यानंतर म्हटलं शेवटी राहिला तो म्हणजे भात, तर तो पण लगेच लावून घेऊया. असं पण हे काही खूप अवघड काम नाही आहे. तर अशा प्रकारे आमचा थंडीतला जेवणाचा बेत झाला. तुमच्याकडे काय असतं नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.